देव तारी त्याला कोण मारी अशी घटना कोल्हापूरमध्ये घडली आहे. कोल्हापुरात मृतदेह घरी आणत असताना ॲम्ब्युलन्स खड्ड्यात आदळली आणि आजोबा झाले जिवंत. वारकरी संप्रदायातील पांडुरंग तात्या म्हणजे पांडुरंग उलपे यांना 15 दिवसापूर्वी हरिनामाचा जप करत असताना हृदयविकाराचा झटका आल्यामुळे त्यांना रुग्णालयात उपचार करण्यासाठी ॲडमिट केले होते. उपचार सुरू असताना डॉक्टरांनी त्यांचे चेकअप केले असता त्यांचा मृत्यू झाला आहे असे घोषित केले होते. पांडुरंग तात्या यांचे नातेवाईक घरी जमा होत होते. रुग्णालयातून पांडुरंग तात्यांना घरी घेऊन जात असताना रस्त्यामध्ये एका खड्ड्यात गाडी आदळली आणि पांडुरंग तात्या यांच्या शरीरामध्ये हालचाली सुरू झाल्या. हे पांडुरंग तात्या यांच्या नातेवाईकांच्या लक्षात आले असता नातेवाईकांनी तातडीने पांडुरंग तात्या यांना पुन्हा रुग्णालयात नेले आणि आज पांडुरंग उलपे तात्या आपल्या पायावरती उभे राहून घराकडे चालत आले आहेत. ही सर्व पांडुरंगाची कृपा असल्याचे नातेवाईक सांगत आहेत.